मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
श्रमिक नगर येथील स्वामी समर्थ सेवा केंद्राची दानपेटी फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न.
सातपूरच्या विश्वासनगर
येथील निळकंठेश्वर महादेव मंदिर येथील दानपेटी चोरट्यांनी फोडली. मात्र त्याच रात्री, अर्थात गुरुवारी रात्री, श्रमिक नगर येथील स्वामी समर्थ सेवा केंद्राची दानपेटी फोडण्याचा चोरट्यांनी अयशस्वी प्रयत्न केला. चोरट्यांनी स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये दानपेटीचा कोयंडा तोडला. प्रत्यक्षात मात्र त्यांना दानपेटी फोडता आली नाही. स्वामी समर्थ केंद्रामधील दानपेटी फोडण्याचा प्रयत्न फसल्यानंतर हेच चोरटे
विश्वासनगर
येथील महादेव मंदिरामध्ये चोरीसाठी गेले असावेत असा संशय आहे. ही माहिती सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर कांडेकर यांनी सन्मानला दिली.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.